एखादा लांबचा प्रवास आनंदी, अविस्मरणीय व अगदी सहजपणे होणार असेल तर प्रत्येकालाच तो हवाहवासा असणारच. संपूर्ण भारतातील एक आगळावेगळा महामार्ग असलेला महाराष्ट्रातील मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, जो आता हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग या नावाने ओळखला जातो, त्या समृद्धी महामार्गावरचा लांबचा प्रवास, तिथल्या रस्त्यांची अद्वितीय निर्मिती, तासी प्रचंड गतीचा वेगाचा प्रवास आणि त्यासोबतच मिळणारी रस्त्यावरची सुरक्षितता आणि या विशालकाय रस्त्यावर अगदी सहजपणे होणारी भ्रमंती प्रत्येकाच्याच मनाला भावते. आज आपण भारतातील एक अद्वितीय असा महामार्ग असलेल्या या समृद्धी महामार्गाची माहिती घेणार आहोत. या महामार्गावर प्रत्यक्ष प्रवास करून अगदी ताशी 150 किलोमीटर वेगानेच होणारा हा प्रवास किती विलोभनीय, अविस्मरणीय आहे हेही पाहणार आहोत. मुंबई ते नागपूर दरम्यानचा हा प्रवास आपल्या मनाला जितका भावतो तितकाच तो महाराष्ट्राच्या विविध भौगोलिक संपदेनं, येथल्या वातावरणानं आणि महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांची नाळ जोडणाऱ्या या समृद्धीच्या महामार्गाची कहाणीही तितकीच अविस्मरणीय आणि विलोभनीय आहे. सर्वांना विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. समृद्धी महामार्गाची वैशिष्ट्य, आगळे वेगळेपण, या महामार्गावरचा चित्तथरारक प्रवास प्रत्यक्ष नक्की पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. महाराष्ट्रातील तब्बल 24 जिल्ह्यांशी नातं सांगणारा किंवा या जिल्ह्यांच्या जवळून जात असलेला समृद्धी महामार्गाचा प्रवास गतिमान व प्रत्येकासाठी एक अद्भुत आठवण ठरते.
खरं म्हणजे या महामार्गावरून प्रवास करताना आपल्याला प्रवाशांची सुरक्षा व सुखकर प्रवासासाठी अगदी बंदिस्त केलेला हा महामार्ग म्हणजे 21व्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञान आणि गतिमान युगाशी नातं सांगणारा हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे महामार्ग. तब्बल 56,000 कोटी रुपये इतका अंदाजे खर्च या महामार्गासाठी आहे. या महामार्गाची घोषणा महाराष्ट्र सरकारने 2015मध्ये केली आणि 2017मध्ये या महामार्गासाठी प्रत्यक्ष भूमी संपादनाला प्रारंभ झाला. या महामार्गाला महत्त्वाच्या शहरांसाठी आउटलेट म्हणजे बाहेर जाणे आणि चढणे यासाठी विशेष सोय करण्यात आली आहे. साधारणपणे प्रतितास 150 किलोमीटर वेगाने वाहने येथे परिक्रमा करू शकतात. उदाहरण आपल्याला बघायचे असेल तर नागपूरहून शिर्डीसाठी पूर्वी 11 तास इतका वेळ लागायचा, जो आता फक्त 5 तासांवर आला आहे. मुंबई ते नागपूर हा 15 तासांचा प्रवास आता 7 ते 8 तास इतक्या कमी वेळात होणार असल्यामुळे समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्रासाठी एक वरदानच म्हणावा लागेल. रस्त्याने आकर्षक सजावट, भरपूर प्रमाणात लाईट्स अँड लाईट इफेक्ट्स, वेगवेगळी चित्रे, शिल्पकार तसेच वेगवेगळ्या प्रतिकृती, रस्त्याच्या दुतर्फा मनोवेधक अशा बोलक्या चित्रांचा समावेश, हे सारं काही आपल्याला समृद्धी महामार्गावर पाहायला मिळतं. त्यामुळे समृद्धी महामार्गाचा प्रवास एक स्वप्नवत असा प्रवास ठरतो. या रस्त्यावर दोनच टोल नाके असून एक मुंबई येथे व दुसरा नागपूर येथे आहे. त्याचप्रमाणे आउटलेट किंवा इनलेटमध्ये चढताना एकदा आपली गाडी स्कॅन झाली की उतरताना त्या ठिकाणी तुमची गाडी स्कॅन झाल्यानंतर तुम्ही जितके किलोमीटर प्रवास केला तितकाच टोल तुम्हाला आकारला जातो. त्यामुळे जितका प्रवास तितका टोल हे सूत्र समृद्धी महामार्गासाठी एक वेगळेपण जपणारं ठरतं.
जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करून येथले स्लॅब बनवण्यात आले आहे. समृद्धी महामार्गावर 118 किलोमीटर इतका वन्य क्षेत्रातून प्रवास व रस्ता असल्यामुळे वन्यजीवांच्या रक्षणासाठी उपाययोजना तयार करण्यात आल्या आहेत. प्राण्यांच्या मुक्त वापरासाठी भुयारी मार्ग तयार केले असून त्या ठिकाणी प्राण्यांना आवाजाचा त्रास होऊ नये म्हणून ध्वनिरोधक यंत्रणाही बसवण्यात आल्या आहेत. समृद्धी महामार्गाच्या लगत समृद्धी कृषी केंद्रे असून समृद्धी महामार्ग हा महाराष्ट्राच्या समृद्धीचं प्रतीक ठरावं यासाठी विविध प्रयत्न करण्यात आले आहेत. एकूणच मुंबई नागपूर सुखद, सुरक्षित आणि अविस्मरणीय प्रवासाची अनुभूती देणारा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हे महाराष्ट्राचे भूषण आहे. एकदा प्रवास केल्यानंतर कधीही न विसरणारा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. समृद्धी महामार्गावरच्या अविस्मरणीय प्रवासासाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.